मयो.
कानाला दहा लावायचं नाही अंगाला.
दगड दगड दे बरं इकडे पिल्या, दगडानं तू कुचावा.
शेवारी काढून खूप कटाळा आलाय. आता 100चा जोड कुठंतरी करावं लागल, एक 90 पुरतं तरी. हॅलो.
हॅलो.
कुठे वागा?
परायला.
वागा, फोन पेला 100 रुपये टाके.
बाबा, ठोय फोन, माझ्याकडेच नाही तर पैसे. ठोय फोन, ठोय.
वागा, तुला उद्या सकाळी सकाळी देतो र.
नाही, ठोय फोन, ठोय.
अरे 100 टाक रे वागा.
नाही नाही.
हा.
ठोय फोन.
बाबा, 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 हे बी नाही म्हणलं या मायला. वाघ तर पैसे नाही म्हणला, वहिनीला वहिनीकडे होईल आपलं काम. हॅलो.
हॅलो.
हा वहिनी, परळ आलतो म्हणलं मालकीनला घेऊन, गाडीचं टायर झाले पंक्चर, तर तुम्ही फोन पेला 100 रुपये टाका, तुम्हाला घरी आल्या आल्या देतो.
माझ्या अकाउंटावर पैसेच नाही तर द्या ठेवून फोन.
वहिनी, देतो पैसे, अडकून बसला इकडं.
ठो ठो फोन.
आबा बाबा, देतो, आल्यास देतो वहिनी.
ठो म्हणलं तर.
बरं, एवढी बार टाका की.
ठो. अहो भैयाचे पप्पा, माझे लाडक्या बहिणीचे पैसे आले तर उचलायला चला बरं, आपण दोघ जण जाऊ तर.
आले तर?
हा.
मग तुझी काय गरज आहे?
दोघ जण जाऊ तर.
मी आणतो ना उचलून.
लेकरायले कपडे काही, बाजार काही आणता येते.
असलं ऊन पडलंय, एवढ्या उन्हाचं तू कुठे यायलीस?
गाडी आहे घरची, दोघ जण जाऊ तर.
उन्हाचं नको, मला तुझी लय काळजी आहे. उन्हामध्ये ताप आली काही आली, आम्हाला सव असते. तू बस इथं, मी येऊ जातो, येऊ पैसे घेऊन येतो वापस.
नग नग, तुम्ही पिऊन पिऊन येता ना, बाजार आणून लेकरायले कपडे, बाजार नाही घरी काही.
दारू ह्या बाग दारू पेतच नाही. तू हे 1,500 रुपये तुझ्या हातात आणून देतो बस.
नको नको, विश्वास नाही तुमच्यावर. तुम्ही संग येते, बाजार आणते.
उन्हाचं नको तुला संग, मला लय तुझी काळजी आहे. मी जातो पैसे घेऊन, एका तासामध्ये वापस येतो बस.
लेकरायला चपला नाही तर कपडे नाही तर बाजार नाही, साखऱ्या काही काही आणताय मग.
आणतो आणतो आणतो, समद घेऊन येतो, तू काळजी करू नको. मी नाही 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 नाही, दारू पेत नाही, विश्वास ठेव, दारू पेत नाही.
नग, तुम्ही पिऊनच येता. नाही, तुम्ही पिऊनच येता. नाही नाही, पेताव म्हणलं की पेताव, तुमच्यावर विश्वास नाही आहे.
बरं, पेत नाही म्हणलं की,
पेताव पेताव.
पेत नाही म्हणलं की, हा पेत नाही, समजा बाजारच घेऊन येतो राईट.
बरं जा मग, बरं जा मग, आणा उचलून हातात समजी द्या माझ्याकडे पैसे, खर्चू नका.
हा हो
पिशवी निम्मे पैशाचा बाजार आणि निम्मे पैसे वापस आणा, फक्त पिऊन येऊ नका.
हा बरं बरं, दारू पिऊन येणारच नाही.
हा, पिऊन येऊ नका बरं का.
नाही नाही नाही, एवढी मोठी गाडी संग दारू कसा पिईल?
हा, दारू फक्त पिऊन येऊ नका.
नाही नाही नाही, जा आता, जाऊ का?
हा, जा जा जा, आणा जरा बाजार रटावून.
हो हो.
या तुझा पप्पा गेले तर खरं, मग तर पिऊन तर यायचे नाही तर.
आपण एक दांडा काढून मारू धरून.
बाबा विश्वास नाही त्या पिदाड्यावर, आते रे ते पिदाड्या.
एक दांडा काढायचा आणि मारायचा धरून.
जुरत तर यायचं नाही.
एक काढायचा मग दांडा आणि मारायचा मग.
काय सांगा बाबा, मग विश्वास नाही रे बाबा आता राहिला.
येते तर चट.
गाडी घेऊन गेलीत की मोटरसायकल संग.
पाडते न कुठं मग एखादा जाऊ आपण.
माय गाडीच नेली या संग, काही खरं नाही. गाडी सहित हातपाय मोडू जा, पण आपल्या गाडीला काही होऊ नये.
नाही होत.
काय तर आपली गाडी महागा मोलाची गाडी या.
हम्म.
बायकोनं बाजार बाजार कुठं गेला? बाजार आणायला सांगितलं होता, बाजार बाजार तुझा दीड लालक्या बहिणीचे 1500 रुपये दीड लालक्या बहिणीचे 1500 रुपये.
आयो बाय बापा, हे काय असलं? आणि
काय म्हणजे 1500 रुपये उचलले.
आपली गाडी काय झाली लाखाची, आणि ही सायकल कसली आणली भंगार असली.
ही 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 दादी बघ की दादी.
आयो आपली बाजार आणायला पैसे दिलते तुम्हाला.
बर ही दाढी बघ, दाढी कशी पळाली बघ, कशी पळाली
बाजार काय केला कुठं? आणि ती
दाढी तर ती पळाली बघ. हा काय काय झालं?
गाडी लाखाची आणि सायकल कुठं हजाराची, 1500 कुठे गेले, बाजार कुठे गेला?
दाढी तर की आपली.
त्या तिकडे हे बाळून लोकांची सायकल आणली भंगार.
हा?
आयो देवा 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 देवा, हे काय केलं असलं?
काय
बाजार बी नाही काही नाही ना, पिऊन पिऊन आला. आणि ही लाखाची गाडी काय झाली आणि हजाराची आणली भंगार असली, सायकल कोणाची आणली?
काय झालं? दाढी आपली दाढी की ही बरोबर चालू होती या दाढी दाढी
पिल्या पिल्या दांडा घे बरोबर, बघ कसला अवतार झाला या. पिल्या पिल्या आण बरं लाकडं 2-3.
बघ दाढी.
देवा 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 देवा, काय खावावं आता आणि काय पोटाला घालावं?
काय झालं? झालं काय?
मरायची भाणी आली मी औषध पिऊन, आता काही खरं नाही.
मला
प्रिया आण बरं दांडे इकडं, दांडे घे प्रिया, आण लाकूड इकडं बघ बरं, लाकूड लाकूड प्रिया प्रिया बघ बरं इकडं, प्रिया आण बरं लाकूड इकडं बघ बरं.
ए दांडा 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 नाही, मला लय मारलंय, मला लय मारलंय,
नको नको प्रिया घे इकडं इकडं दांडा घे, मारूतो आपण दोघं जण मिळून.
मला मला लय मारलंय.
आण बरं मोठं लाकूड लाकूड बघ बरं इकडं.
तू तू उद्याच्याला मार.
नाही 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 तुम्हाला आजच मारायचंय आता.
अयो, बाजार बी नाही. 1500 रुपये बहीण योजनेचे असले केक करून आला. काय खावा आता?
तू मला उद्या माल. आज लय मला माल लय
अयो देवा देवा देवा. लाकूड आण बरं पिले, दांड आण बरं, आण दांडा, दांडा आण, आण इकडं दांडा आण.
आज मला मला आज लय लय आज मला लय माल लय.
हा तिकडं दगडानं दगड घेऊ का रे पिले? हे दगड दगड खाना होत. हा तिकडं.
मला तू उद्या माल.
नाही नाही नाही, तुम्हाला मारूनच टाकावं बघा. हा जा तिकडं, हो घराच्या बाहेर, येऊ बी नका इथं.
मला लय माल लय आज.
जा तिकडं घराच्या बाहेर, कुठं जायचंय तिथं जा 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 जा, जा.
मला
इकडं येऊ बी नका.
तू आज नको, उद्या मारायचं. उद्या
नाही आणते मी, दांडाच घेऊन येते आता.
उद्या मारायचं, आज नाही.
नाही नाही, येऊ नका तुम्ही, तुम्ही तो तोंड बी दाखवू नका आम्हाला.
हे माझे डोळे सुजून टाकले लोकांनी मला वालून वालून.
प्रिया
अंगाला धक्का लावायचा नाही, धक्का लावायचा नाही अंगाला, धक्का लावायचा नाही अंगाला,
हो तिकडं. मयो दगड दगड दे बरं इकडं पिल्या, दगडानं तू कुजावा.
धक्का लावायचा नाही
हो तिकडं जा. कदर आणून सोडलं नाही बुवा ना ह्या.
अंगाला.
जा तिकडं. बाजारचा कुंकडच गेला मग तर पिऊन आला. 1500 सायकल आणली 1500ची, लाखाची सायकल घातली, हे गाडी गेली.
तू दाढी गाडी ही का दाढी दाढी तरी आपली
जा तिकडं फुकून लोकाची सायकल. हा गाडी जा तिकडं. कंटाळा आला आम्हाला तुमचा बोलून बोलून आम्ही मरायच्या भानगडीला आलो.
ती दाढी नाही तर काय.
हो तिकडं, बोलू नका आम्हाला, नका नका आम्हाला बोलू नका.
मला मला उद्या मार, आज मारायचं नाही का? आज मला लय मारलंय हगतोर.
हो तिकडं, येऊ बी नका आणि येऊ बी नका, येऊ बी नका आम्हाला, उगा कदर देऊ नका.
आज मला उद्या मार.
तरी आण रे ते दांडा, हे ह्याला मारून टाकू तर.
दांडा आज नाही, उद्या उद्या मला तुला चान्स देतो,
नको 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 नको, आण रे पिल्या दांडा,
तुला उद्या मारायला देतो, आज नाही मारायचं.
आण रे पिल्या, दे बरं दांडा आणून.
आज मला हदत तोल मारलंय लोकांनी.
काय काळ तोंडन, काय अवतारण, भूताचा बाजार झाला माय. गाडी लाखाची खपिली, 1500 रुपये आपले उडीले प्यायला नाही तर आता काय साखर बी नाही पत्ती बी नाही घरात. पिल्या ह्याला दे 2-4 लाकडं, नाही तर दगड घाल पाठी.
ए मी बोल
हा तिकडं.
मी काय म्हणलं?
काही म्हणणार ना होत तुम्ही.
मी म्हणलं काय, आजच्या दिवस हाणायचं नाही का? मला आज हदत तोल मारलंय. उद्या त्याला तुम्हाला तांब्याला मी तुम्हाला तांब्याला मी टाइम देतो, येत येता नाही मरणाचं मारा, पण आज नका मारू, आज मारू नका,
देव काय करावं रे आता, देवा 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 देवा. पडा गप्पा आता.
आज मारू नका. आज मला हदस्तोल मारलंय,
दातकिळी बसायची वेळ आली मी आमची दातकिळी. मरा तिकडं.
आज हदस्तोल मारलंय, उद्या मारा, उद्या उद्या प्रत्येकाला मी टाइम देतो मारायला. तू घंटाभर माल, ते तू घंटाभर माल. आज आज नका मारू, आज मारलंय बनवून जाईल, मी बनवून जाईल का का?
देव कपाळात. मरा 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 मरा
आज मला 4-5 जणांनी हदस्तोल मारलेलं आहे.
मरा तिकडं मरा. कटाळा आला. आम्ही तरी मरा नाही तर तुम्ही तरी मरावं. मरा तिकडं.
ओतू नको रे ह्याच्या नरड्यात पाणी. मरू दे.
1500 रुपये. मग हे दाढी तुटय.
गाडी गिडी मसन वाटत आणि सायकल आणली असली 1000 रुपयाची.
दाढी माझी दाढी. माझी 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 दाढी तुटतोय.
मरा तिकडं.
दाढी.
कुठं जाऊन तिला ह्याच्या नरड्यात पाणी बी ओतू नको रे. मरा मरा तिकडं.
माझी दाढी कुठं आहे? माझी दाढी.